रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण संत जनाबाई आणि विठ्ठल यांचा भावपूर्ण अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
पीठ लागले शेल्याला, झाला राऊळी गोंधळ. पीठ लागले शेल्याला, झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. पीठ लागले शेल्याला, झाला राऊळी गोंधळ. पीठ लागले शेल्याला, झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. पीठ चाखले एकाने, म्हणे आहे ही साखर. पीठ चाखले एकाने, म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले दुजाने, म्हणे सुगंधी कापूर. पीठ हुंगले दुजाने, म्हणे सुगंधी कापूर. पीठ लागले शेल्याला, झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. कोणी शेला झटकला, पीठ उडून जाईना. कोणी शेला झटकला, पीठ उडून जाईना. बुच कळला पाण्यात, पीठ धुवून जाईना. बुच कळला पाण्यात, पीठ धुवून जाईना. पीठ लागले शेल्याला, झाला राऊळी गोंधळ. पीठ लागले शेल्याला, झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. आली संचित पंढरी, वाढे राऊळी वरदळ. झाली संचित पंढरी, वाडे राऊळी वरदळ. ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ. ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ. पीठ लागले शेल्याला, झाला राऊळी गोंधळ.
कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ. फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमी भरून आले जनी रडे घळा घळा. विठ्ठल प्रेमी भरून आले जनी रडे घळा घळा. पीठ लागले शेल्याला झाला राऊळी गोंधळ. पीठ लागले शेल्याला झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.